नेवासा प्रेस क्लबच्या वतीनं पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. महंत उद्धवजी महाराज मंडलिक, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या प्रमुख उपस्थितीत उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा यावेळी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. पत्रकारांच्या लेखणीतून समाज जागृतीचे मोठे कार्य होत असून समाज पाठबळातून या कार्याला ताकद मिळत राहो असा शुभ आशीर्वाद महंत उद्धवजी महाराज मंडलिक यांनी यावेळी बोलताना दिलाय. नेवासा येथील औदुंबर चौकात असलेल्या हॉटेल प्रणामच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी सद्गुरू नारायणगिरीजी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत श्री उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार विठ्ठलराव लंघे, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन देसरडा यांना सामाजिक कार्य गौरव पुरस्कार तर पत्रकार शंकर नाबदे यांना निर्भीड पत्रकारिता पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आला आहे. प्रेस क्लबच्या वतीने आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमाला विविध पक्षाचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील कार्यरत असलेले मान्यवर, प्रेस क्लबचे सदस्य, पदाधिकारी, तालुक्यातील पत्रकार व नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार अशोक डहाळे यांनी सूत्रसंचालन करून उपस्थितांचे आभार मानलेत. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
करता आणि म्हणून मी पुनश्च एक वार आपले सर्व पत्रकार बांधवांचे, बंधू भगिनींचे आभार व्यक्त करतो. या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपलं आरोग्य सर्वांचं उत्तम राहो, दीर्घायुष्य लाभो आणि आपल्या हातून जे समाज प्रबोधनाचं, समाजसेवेचं, समाज जागृतीचं मी म्हणेल हे काम आपण करत आहात, हे परमेश्वर कृपेनं प्रभावीपणाने या पुढील काळातही घडत राहो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
काय असते मला सुद्धा माहीत आहे. त्यामुळे तुमच्या चाकूरतून मी पण गेलेलो आहे. पण एकच विनंती करीन की भविष्य काळामध्ये मी तर असं मानेन मानेन की साई तालुक्यामध्ये मला नेवासा तालुक्यामध्ये जास्तीत जास्त प्रसिद्धी तुम्ही द्या, आमदार साहेबांना पण द्या आणि त्यातून या तालुक्यामध्ये आणखी चांगलं काम करायची प्रेरणा त्यातून मिळेल. आणि एक चांगल्या समाजाकडची शाबासकी फार मोठं पुढे जायला असतं.
सहकार्य या ठिकाणी लागणार आहे आणि ते सहकार्य निश्चितपणानं आपण या ठिकाणी करा अशी अपेक्षा आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आपण अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम सर्व पुरस्कार निवडून त्याचा यथोचित गौरव या ठिकाणी केलेला आहे.